आरग-बेडग भागात आरग हद्दीलगत मेडगमधील शेतजमिनी आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची द्राक्ष, भाजीपाला, वांगे, टोमॅटो, मिरची लागण केली जाते. आरग हद्दीत नुलके वस्तीजवळ तसेच इतर अनेक ठिकाणी पारधी समाजाची दाट वस्ती आहे. काही वर्षापासून पारधी समाजाकडून शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होत आहे. जवळजवळ वीस ते पंचवीस पारधी येतात व शेतातील असलेले भाजीपाला, अन्नधान्य ओरबडून नेत आहेत. त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला तर ते चाकूचा धाक दाखवतात, शिवीगाळ करतात, दमदाटी करतात. त्यांना कोणाचीच भीती नाही. आधीच शेतीमालाला दर नाही आणि याच पारधी समाजाकडून होणारे शेतकऱ्यांचे नुकसान, त्यामुळे शेतकरी भयभीत झालेला आहे. यावर आरगमधील ग्रामपंचायत आणि संबंधित प्रशासन विभागाने ठोस उपाययोजना करायला हवीत. दिवसाढवळ्या शेतीमाल हे अशा पद्धतीने गाठोड्यात वरबडून नेत आहेत. ते कोणालाही भीत नाहीत. शेतातील वांगी, टोमॅटो असो, द्राक्ष असो, केळी असो, मक्याची कणसं असो, भुईमुगाच्या शेंगा असो, हे अशा पद्धतीने घेऊन जात आहेत. यावर शासन स्तरावर दखल घेणे गरजेचे आहे.